येस, आणखीन कोणाला बोलायचं आहे? कोण भाऊ, तुम्हाला काही सांगायचं आहे आमची चर्चा ऐकल्यानंतर?
बरोबर. नमस्कार. माझं नाव पवन मिश्रा आहे. मी राहतो लाडेगावला आणि तिथे माझी शेती आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी विषमुक्त शेती करतो. मधल्या काळात मी दोन जलताराचे युनिट आदरणीय देवरे साहेब उपजिल्हाधिकारी रोहे हे शेतामध्ये येऊन गेले, तर दोन युनिट मी उभारलेले आहे सर. आणि मधल्या काळामध्ये दोन युनिट उभारल्यानंतर गावामध्ये एक मिटिंग आम्ही आयोजित केली, त्याच्यामध्ये मंडळ कृषी अधिकारी आणि आमचे तलाठी वगैरे होते. गावामधले एक 40-50 लोक एकत्र आले आणि त्याच दिवशी सगळ्यांनी ठरवलं का 150 जलतारा उभारण्याचं जे हे होतं नावं, ते आम्हाला त्याच दिवशी आले. आणि आता तर जवळपास गावामध्ये 200 लोकांनी साधारणतः नावं दिलेले आहेत की उभार. फक्त ते जिओ टॅगिंग वगैरे जे आहे तेवढं काम थोडंसं राहिलेलं आहे, ते आता एकत्र आले म्हणजे जिओ टॅगिंग वगैरे करून घेता येईल. आणि मगाशी राहुल भाऊ रविरावने एक प्रश्न निर्माण केला होता का सर, साईट सिलेक्शन कसं करायचं, तर हे सर महत्वाचा भाग आहे. तर जेव्हा जिओ टॅगिंगसाठी जेव्हा अधिकारी येतील त्याच वेळेस साईट सिलेक्शन जर करून आपण दिलं किंवा थोडं मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं तर ते चांगलं राहू शकते, कारण त्याच्यामधला महत्वाचा पार्ट आहे साईट सिलेक्शन. दुसरा एक गोष्ट मला असं मांडायची होती सर की शेतामध्ये जेव्हा एक शेत जर 1 एकराचं क्षेत्रफळ जर घेतलं तर साधारणतः 4000 चौरस मीटर एवढं क्षेत्रफळ होते आणि एक 800 मिलीमीटर साधारणतः किंवा 700 मिलीमीटर जरी पाऊस पडला तर 800 मिलीमीटर पाऊस पडला साधारणतः 32 लाख लिटर पाऊस एका एकरामध्ये पडतो. वाळके सर, आता 32 लाख लिटर पाऊस काही शेतामध्ये राहत नाही, त्याचं विभाजन होते. तर विभाजन होताना भूजल विभाग असं सांगते आहे की 42% पाणी वाहून जाते, साधारणतः सरासरी 42% पाणी वाहून जाते, 25% पाण्याचं बाष्पीभवन होते, 16% पाणी जे आहे ते जमिनीच्या आतमध्ये मुरते आणि 13% पाणी जे आहे ते मृदजल म्हणून राहते, म्हणजे मातीतला ओलावा जे म्हणतो आपण, असं पाण्याचं विभाजन होते. आता सर आपण दोनच पाणी आपल्याला मिळते, जमिनीच्या आतमध्ये 16% पाणी गेलं ते आणि मृदजल हे 29% पाणी होते, बाकी 71% पाणी आपल्या हातीच लागत नाही, कारण त्याच्यातलं 71 मधलं 25% पाणी चाललं गेलं बाष्पीभवन आणि 42% पाणी हे वाहून गेलं. आता हे 71% पाण्याचं व्यवस्थापन आपण जर केलं तर गाव जे आहे ते पाण्याच्या संदर्भानं समृद्ध होऊ शकतात. तुम्ही मगाशी एक प्रश्न केला की मग किती माती वाहून जाते, त्याचा छोटासा डेमो आपल्याला प्रत्येक गावामध्ये तयार करता येईल किंवा लाईव्ह दाखवता येईल.
बरोबर.
का जसं तुम्ही म्हटलं का 1 लिटर पाण्यामधून साधारणतः 3 ग्राम माती वाहून जाते, तर एका हेक्टरमधून 15 टन सरासरी, मी सरासरी बोलतोय, सगळ्या शेतामध्ये सारखी जात नाही, पण सरासरी 15 टन माती, 150 क्विंटल माती एका हेक्टरमधून दरवर्षी वाहून जाते.
बरोबर.
आणि ती काही रेती वगैरे जात नाही, तर ती सुपीक माती वाहून जाते. लोकांना हेही सांगायचं आहे की पाऊस एकदा पुन्हा येऊ शकते, म्हणजे यावर्षी 800 मिलीमीटर आला असेल तर पुढच्या वर्षी 1000 मिलीमीटर येईल, पण शेतातून गेलेली माती ही पुन्हा शेतामध्ये येत नाही.
बरोबर.
एकदा गेली का गेली माती. आणि 1 इंच माती तयार होण्यासाठी साधारणतः अभ्यास असा म्हणतो की 700 ते हजारो वर्ष लागतात.
बरोबर.
1 इंच माती निसर्गतः तयार होण्यासाठी ते एवढा मोठा कालावधी लागत असतो. तर माती ही महत्वाचा भाग आहे. लोकांना माती जर आपण एकदा समजावून जर सांगितली किंवा आपण बैठकांमध्ये हाही विषय घेतला तर फार मनोरंजक पद्धतीनं, कथेच्या पद्धतीनं आपण हे माती समजावून सांगू शकतो. कारण माती समजावून पाणी साठवण्याचं सगळ्यात मोठं भांडार काही जर असेल तर ते मातीच आहे, दुसरं काहीच असू शकत नाही. आणि मातीमध्ये जर ऑर्गॅनिक कार्बन जर असेल तर मग मोठ्या प्रमाणात तिथं माती पाणी साठून राहते आणि पाणी जर साठून राहिलं तर सगळी जीवसृष्टी तिथं निर्माण होते. म्हणजे मातीमध्ये जर ऑर्गॅनिक कार्बन असेल तर तिथं जीवाणू राहतात, त्याचं खाद्य राहते, तिथं पाणी राहते, तिथं हवा राहते आणि तिथं अंधार राहते. तर ही सजीव माती मानल्या जाते. तर आता आपण याच माध्यमानं माती सजीव करू शकतो आणि पाण्याची साठवण आपण तिथं करू शकतो. म्हणजे दोन्ही गोष्टी आपण, कारण माती आजारी झालेली आहे. म्हणजे सरांना माहिती आहे, वाळके सरांना, की वाशिम जिल्ह्यामधला ऑर्गॅनिक कार्बन हे 50%च्या खाली आलेला पूर्ण जिल्ह्यामधला ऑर्गॅनिक कार्बन जर 40%च्या खाली आला तर ती आजारी माती मानल्या जाते. तर आपण या दोन्ही गोष्टीवर काम करू शकतो. एक चांगली संधी आपल्याला निर्माण झालेली आहे. कलेक्टर साहेब, वाळके साहेब, उपजिल्हाधिकारी देवरे साहेब आणि सगळे जिल्ह्यातले अधिकारी हे सगळं मनावर घेतल्यावर ही चांगली अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी निर्माण झालेली आहे. तर आम्ही अशी सुरुवात केलेली आहे. आमच्यावरही काही जबाबदारी असेल वेगवेगळ्या ठिकाणी जायची तर आम्ही ते कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळी घेऊ शकतो. पण काही गोष्टी क्लिअर करणं थोडंसं गरजेचे आहे. लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे का जलतारासाठी लोक खड्डे खोद राहिले, पण जिओ टॅगिंग आधी गरजेचं आहे काय, ही थोडंसं क्लिअर करणं गरजेचं आहे. जर असेल तर साईट सिलेक्शनसाठी कोणी मदत करणार आहेत काय, ही थोडंसं गरजेचं आहे.
बरोबर.
अशा ज्या क्रिटिकल थोड्याशा गोष्टी असेल तर त्या थोड्याशा तुमच्या मांडणीमधून यावं, एवढंच होतं सर. ठीक आहे सर, धन्यवाद. <laughs>
नक्कीच. आणि पवन भाऊ, तुम्ही खूप छान प्रकारे सविस्तर असं मार्गदर्शन केलं. तुमचा अनुभव गाढा अनुभव आहे. तुम्ही ऑलरेडी नैसर्गिक शेती करताय, ऑर्गॅनिक शेती करताय आणि शेतीचे अभ्यासक पण आहात. म्हणजे माती काय, मातीचं महत्व काय तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही ते सांगितलं. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही जे आता बोललात मी पूर्ण रेकॉर्ड केलेलं आहे आणि कदाचित हा व्हिडिओ आपण इतरांपर्यंत पाठवू, म्हणजे इतरांना ऑटोमॅटिकली हे कळेल. आणि त्यासाठी एक कार्यशाळा आहे.
आपण एकामेकाच्या विचारांची देवाणघेवाण करतोय आणि इतरांपर्यंत आपल्या चर्चेच्या माध्यमातून हे जे ज्ञान आहे आपण दान करतोय, जेणेकरून ते काही आणखीन फीडबॅक दिला ना, आपलं ज्ञान आणखीन अपडेट होत राहत. तुमच्यामुळे माझं पण ज्ञान या ठिकाणी वाढत आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हणजे बघा, आपण पुरुष म्हणून जन्माला आलोय किंवा स्त्री म्हणून जन्माला आलोय, रमेश भाऊ, दोघांच्या काही मर्यादा असतात आणि आपण त्या मर्यादाला प्रॉब्लेम समजत नाही, त्या मर्यादानुसार आपण वागतो आणि आपला सुखी संसार होतो किंवा आपण जग घडवतोय, या जगामध्ये राहतोय. प्रत्येक गोष्टीच्या मर्यादा असतात. मर्यादा हे ऍक्च्युली प्रॉब्लेम नसतात. तसंच वाशिम जिल्ह्याच्या काही आपल्या मर्यादा आहेत. आणि पहिली मर्यादा अशी आहे वाशिम जिल्ह्याची की टोपोग्राफी अशी आहे वाशिम जिल्ह्याची, इथून सर्व नद्या उगम पावतात. आपल्या जिल्ह्यामध्ये नदी कोणती वाहत येत नाही, त्यामुळे मोठी धरणं बांधण्याला इथं स्कोप नाही. म्हणजे शासनानं काही करतो म्हटलं तर शक्य नाही आहे. आपल्या इथं फक्त दोनच धरणं होऊ शकले आतापर्यंत, अर्ध्या टीएमसीच्या पेक्षा खाली, म्हणजे 0.423 टीएमसीचा हा एकबुर्जी प्रकल्प बनलाय आणि 0.600 टीएमसीचा सोनाल प्रकल्प बनला. हे छोटे प्रकल्प आपल्या इथं बनलेले आहेत. त्यापेक्षा दुसरा प्रकल्प होऊ शकला नाही, कारण तशी टोपोग्राफी नाही किंवा तशा नद्या वाहत येणाऱ्या नाही. जे बनलंय ते खाली बनलं, म्हणजे आपली एक मर्यादा आहे. आता कोणा धरणं करतो म्हटलं तर ही काही टोपोग्राफी आपण बदलू शकत नाही, गंगा नदीला काही इथं आणू शकत नाही. त्यानंतर आपल्या जमिनीमध्ये खाली काळा पाषाण आहे, बेसाल्ट रॉक आहे. हा बेसाल्ट रॉक पाणी धारण करण्याची क्षमता याची फार कमी आहे. ती मर्यादा पण आपण काही बदलू शकत नाही. म्हणजे काळा पाषाण मला पाहिजे नाही म्हणून मी काढून टाकणार असं काही होत नाही. त्यानंतर आपली तिसरी मर्यादा इथं आहे की आपली काळी माती नाही, जी काळी माती सुपीक आहे, पिकते चांगली, ब्लॅक कॉटन सॉइल आहे. परंतु या काळ्या मातीचा आणखीन एक गुणधर्म असा आहे की ते जमिनीमध्ये जेव्हा ओली होते पाणी जाणं बंद करून टाकते, सिमेंट सारखी लेअर तयार करते आणि मग जमिनीमध्ये पाणी मुरत नाही. तुमच्या शेतामध्ये जे पावसाचं पाणी पडतंय ते सगळं वाहून जातं. ते वाहून जात असताना जमिनीची सुपीकता वाहून जाते, त्यातला कर्ब वाहून जाते, अन्नद्रव्य वाहून जाते. बघा ना, तुम्ही शेणाचं एखादं टोपलं घेतलंय, त्यामध्ये माती टाका, शेण टाका, पाणी टाका आणि मिक्स करा आणि हळूवारपणे बाहेर उलटवा, त्यातलं काढून टाका, तर तुम्हाला दिसेल शेण पहिले वाहून चाललं, तसं जमिनीमधलं तुमचं खत वाहून जातं. आणि हे खत किती वाहून जातं तर पवन भाऊ पण इथं आहेत, आपल्यापैकी अजून काही तज्ज्ञ असतील, त्यांना माहित आहे की हे खूप मोठी क्वांटिटी आहे, म्हणजे डोळ्यानं दिसत नाही पण टनानं वाहून जात. म्हणजे मला असं दिसलं माझ्या शेतामध्ये की 1 लिटर पाण्यामध्ये 5 ग्रॅम वाहून जातं, मी जेव्हा हे कॅल्क्युलेट केलं तेव्हा. आता त्या 5 ग्रॅमच्या हिशोबाने जेव्हा वाहून जातंय, माझ्या शेतातून किती पाणी वाहून जातं याचा जेव्हा मी गुणाकार केला, मला असं लक्षात आलं माझ्या शेतातून 225 क्विंटल शेणखत वाहून जात आहे, म्हणजे जवळपास 3.5 ट्रॉल्या शेणखत वाहून जात आहे. एवढं तर मी देत नाही. मला कधी कधी असं वाटतं की मी शेताला देतच नाही तर वाहून कसं जाणार, पण निसर्ग निसर्गाचं खत तयार करत असतो.
जे डोळ्यानं दिसत नाही आपल्याला, पण आपल्याला समजून घ्यावं लागतं. जसं आपण कोरोना आपल्याला दिसत नव्हता पण आपण समजून घेतलं आणि हात धुत होतो, ते किटाणू आहे का माहित नाहीये. तसं ज्याला ज्याला समजलं की माझ्या शेतातून खत वाहून जाते तर तो जलतारा करणार, त्याला डोळे आले. रमेश भाऊ तुम्हाला डोळे आले, तुम्हाला तो दिसतंय की ते खत वाहून जातंय. काही लोकांना ते खत वाहून जातं हे दिसत नाहीये आणि त्यामुळे तो जलतारा करत नाहीये. पण कोरोना सारखा जर त्याला तो दिसायला लागलाय, कोरोनाचे किटाणू जसे त्याला शब्दानं दिसत होते आणि तो हात धुत होता, तसं खत वाहून जाते तर तो नक्कीच जलतारा करतो. म्हणजे आपण एकतर जमिनीच्या सुपीकतेसाठी करतोय आणि ज्या काही मर्यादा आहेत आपल्या, त्या मर्यादाला विनाकारण त्याच्याशी भांडत न बसता त्या मर्यादाचा योग्य उपयोग करून आपण पुढे जातो. आणि मग या मर्यादामध्ये पुढे जात असताना आपल्याला हा जलतारा एक असा उपाय भेटला ज्यामध्ये आपण हे एका एकरातलं पाणी त्या जमिनीची जी एक लेअर आहे आपल्या काळ्या मातीची, तिला भेदून आपण भुरमामध्ये सोडतो. एवढंच काम करतोय आणि ती स्वस्तातल्या स्वस्तात कोणीही करू शकेल अशा पद्धती. बस एवढं काम केलं की मग ते पाणी त्याचे चोर दरवाजे कुठे आहे त्या पाण्याला माहित आहे, जमिनीमध्ये गेल्यानंतर ती शोधत जाणार आणि ते बराबर जिथं साठवण आहे आणि हे वाया सुद्धा जाणार नाही. आतापर्यंत आपण जमिनीवर पाणी साठवलं परंतु ते तर बाष्पीभवन होऊन झालं जातं. उन्हाळ्यामध्ये पर डे 10 मिलीमीटर पर्यंत बाष्पीभवन होतं, म्हणजे आपला फारसा उपयोग पण होत नाहीये. जमिनीमध्ये मात्र पुढच्या कितीतरी पिढ्यापर्यंत हे पाणी आपण साठवून ठेवणार आहोत. सो एक दूरगामी परिणाम करणारा हे एक जलतारा आहे. आता याचे फक्त बोलतोच म्हटलं तर सफिशियंट नाही. मी म्हणतो आपण सर्व जेव्हा आता करू, काही इम्पॅक्ट दिसतील आपल्याला, गावाच्या गावा आपले बदललेले दिसतील आणि त्यानंतर मग अधिक चांगल्या प्रकारे स्पष्ट परिणाम आपल्याला दिसतील. सो जो मी म्हणेल की जो सक्षम आहे त्यांनी तर कोणत्याही योजनेची वाट न बघता हे करून टाकायचं.
मी रमेश गुणवंत देवळे, मुक्काम नागी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर या पाण्याविषयी मला खूप मोठी आवड आहे आणि गावासाठी पाण्याचा प्रश्न मिटवासाठी खूप रात्रंदिवस मी मेहनत करतो. आता माझ्या एक डोक्यात आलं की जलतारा विषय हा निघाला आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी, तर दररोज मी प्रत्येक एका संकल्प केला की 30 दिवस प्रत्येक एक गावात जायचं आणि तिथच्या सरपंच आणि शेतकऱ्यांशी संवाद साधायचा, त्यांना पटवून सांगायचं जलताऱ्याचं महत्व आणि जलताऱ्याचे फायदे. असा एक उपक्रम चालू केला आणि दाबडी या गावापासून सुरुवात केली सर. तर तिथच्या सरपंचांनी सांगितलं आम्ही दिवसात सर्व नियोजन करतो आणि त्या मी 500 रुपयाचे फॉर्म सोबतच ठेवतो.
बर,
ज्यांना कोणाला फॉर्मची माहिती नसेल त्यांना ते फॉर्म देतो, हा फॉर्म असा असा भरावा, त्यांना 2-3 प्रति दिन टाकत असतो, तुम्ही झेरॉक्स काढा, फॉर्म भरा, काही कधी तुम्ही डेमॉन्स्ट्रेशन घेणार आहात त्या दिवशी मला बोलवा, आम्ही येतो, आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवतो.
अशा आता प्रत्येक गावांना मी भेटी देऊन राहिलो. आणि ही चळवळ जर वाशिम जिल्ह्यात चांगली जर मोठी यशस्वी झाली तर एक समाधान लागेल की आपण कुठेतरी काम करतो बा चांगलं, आणि एक शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी होईल. आपण तर एखाद्या त्यांना मी सांगितलं, तुम्ही एखाद्या देवाची पंगत करू नका, पण कमीत कमी एक जलतारा तरी खोदा. एखाद्या देवाची पंगत नाही केली तर चालेल, पण एक जलतारा तरी खोदावा, अशी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करत आहे. आणि त्यांचा ते <clears throat> प्रतिसाद पण मिळत आहे.
बरोबर
आता एक खिंडीरा म्हणून गाव आहे, खूप मोठं गाव आहे, ते सर्व मुरुमची जमीन आहे आणि त्या गावात मी आता जाणार आहे. त्या सरपंचाने बोलवलं मला, तिथं लवकर हा कार्यक्रम आहे.
बरोबर,
आणि बरेच जे काय ज्या ज्या गावांना मला बोलवलं किंवा नाही बोलवलं तर मी तिथे जाणार आहे आणि तिथल्या सरपंच आणि शेतकऱ्यांशी संवाद साधून जलतारा मोहीम कशी यशस्वीरित्या राबवता येईल याकडे मी माझं सर्व मत असेल. आपल्याकडे आता 3.5 महिने वेळ आहे सर, या 3.5 महिन्यातनी खूप मोठे कामं होऊन जातील. यासाठी मी प्रयत्न करतो सकाळी उठणे आणि जलताराविषयी कोणी भेटो हीच माहिती देणे, बाकी दुसरा डोक्यात विषय कोणताच नाही. धन्यवाद.
नक्कीच. आता बघा, रमेश भाऊ जेवढं पोटतिडकीनं बोलले याचा अर्थ ते जात आहेत म्हणजे त्यांना काही दुसरं काम नाही असा पण अर्थ नाही. म्हणजे ते कामाचे व्यक्ती आहेत, हाडाचे शेतकरी आहेत. बरं, त्यांना असं जाऊन गावोगावी जाऊन काही इलेक्शन पुढचं लढायचं आहे, जिल्हा परिषद लढायचं आहे, असं पण रमेश भाऊ आहे का तुमचं काही? असं पण नाही. म्हणजे ते भविष्यात त्यांनी कधीच ते इलेक्शन कोणतं ग्रामपंचायतचं सुद्धा लढणार नाही. म्हणजे त्यांना ना राजकीय काही गोष्टीसाठी हे करायचं आहे ना यामधून त्यांना काही पैसा भेटतो म्हणून नाहीये, उलट स्वतःचा खर्च पण होतो. परंतु ही भावना का जागृत झाली त्यांच्यामध्ये, तर त्यांना खरोखर हे कळालं की आतापर्यंत अनेक गोष्टी आपण केल्या ज्यांना ही गोष्ट शक्य झाली नाही ती मात्र या जलताराद्वारे होणार. हा त्यांना विश्वास पण निर्माण झाला. मला सुद्धा हा विश्वास निर्माण झालाय, म्हणून मी पोट तिडकीनं तुमच्या समोर बोलतोय. आता हे करताना अनेक काही शंका आहेत लोकांची मनधरणी, आपल्याला समाज परिवर्तन करावं लागेल, मन परिवर्तन करावं लागेल आणि हे अशाच प्रकारे होईल. जेव्हा रमेश भाऊ सारखा आपण जाऊ तर तुम्हाला दिसेल बाजूचा शेतकरी तुम्हाला मदत करेल, एक भावना निर्माण होईल. आणि हे सगळं होताना आपण सगळ्यांनी ऐकलंय, साधू संतांनी आपल्याला आतापर्यंत सांगितलं की तुम्ही दान केलं तर वाढतं. म्हणजे तुम्ही ज्ञानदान करणार, रमेश भाऊ ज्ञानदान करणार त्या गावामध्ये, त्यांच्याजवळ टेक्निक आहे, बोलता येतं म्हणून ते जातील आणि दान करतील तर त्यांचं दान वाढणार आहे, ते म्हणजे ज्ञान वाढणार आहे. त्यांना बाकीचं समाजाचं काय भेटायचं ऋण ते भेटणार आहे, पुण्य त्यांचं वाढणार आहे. कोणी एखादा टेक्निकल पर्सन आहे आणि तो टेक्निकली अजून काही सांगतो तर त्यांचा तो टेक्निकलपणा आणखीन वाढणार आहे. कोणी मी म्हणेल, जसं माझ्या भावाचं उदाहरण दिले की ते पैशानं दान करणार एक दोन शेतकऱ्यांना जवळचे आहेत, तर ते नकळतपणे दुसऱ्या शेतकऱ्याला 500 रुपये दिले खड्डा खोदण्यासाठी, दगड तो स्वतः भरेल आणि त्यामुळे पाणी जे मुरणार आहे तर त्याच्या विहिरीचं पाणी वाढणार आहे. म्हणजे तुम्ही जलतारा दान करताय तर तुमच्याच विहिरीचं पाणी वाढेल जर तुमच्याकडे विहीर असेल तर.
सो आपण अन्नदान करतो कशासाठी, तर आपल्याकडे अजून समृद्धी यावी यासाठी. हे आधी जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, आपण मानतोय, आपल्यापैकी बरेच जण मानताय की जे काय दान करतो आपल्याकडे रिटर्न. सो तशाच प्रकारची ही गोष्ट आहे आणि ही खूप चांगली उपयोगाची आहे. म्हणजे इतर तरी गोष्टी लवकर गायब झाल्या, हे मात्र जमिनीच्या मध्ये पोटामधले सोडलेलं पाणी कदाचित पुढच्या पिढीला आपल्या मिळेल, त्याच्याही पुढच्या पिढीला मिळेल, माहित नाही. आपण अनेक दुसरी समाज उपयोगी कामं करतोय. मी म्हणतोय आता वेळ आहे यावेळेस की हे काम करावं, एखादा सप्ताह याचा चालू करावा, गावातल्या प्रत्येकाला यामध्ये आणावं, या सप्त्यासाठी दान गोळा करावं आणि गावामध्ये जलतारा करावे. सोबत शासनाची एक योजना आहे, म्हणजे गावातले 50 ते 60 किंवा काही गावामधले तर 70% शेतकरी कव्हर होऊ शकतील एवढं शासन पैसा देणार आहे. फक्त 20-30% शेतकरी असतील जे MREGS मध्ये बसत नाही, मग ते तर मोठे शेतकरी आहेत. जे बसत नाही म्हणजे याचा अर्थ काय, त्यांच्याकडे जमीन जास्त आहे, त्यांच्याकडे पाणी आहे, त्यांचं तर आद्य कर्तव्य आहे की हे करणं. कारण त्यांच्याकडे जमीन का जास्त आहे, तर आधीच्या काळातही त्यांच्याकडे पाणी होतं आणि कारण आधीच्या काळातली अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित होती. ज्या शेतकऱ्याकडे पाणी होतं तो श्रीमंत झाला, ज्या शेतकऱ्याकडे पाणी होतं त्यानं मुलाला शिकवलं, ज्या शेतकऱ्याकडे पाणी होतं तो आणखीन मोठं घर बांधलं. मग आता हे मोठे शेतकरी आहेत, यांनी अजून इन्व्हेस्टमेंट करावी यामध्ये मोठं होण्यासाठी. त्यांनी जर ते काम केलं, त्यांच्या नशिबानं त्यांना मिळालं पाणी म्हणून श्रीमंत झाले, त्यांनी आणखीन आता हे करावं तर इतर लोक सुद्धा श्रीमंत होतील आणि सोबत यांचं पाणी वाढेल तर आणखी श्रीमंती आहे. प्रत्येक गावामध्ये समृद्धी या माध्यमातून येऊ शकते. आणि हे जेवढ्या गाव स्तरावर आपल्यापैकी काही सरपंच आहेत जे गाव स्तरावर करू इच्छितात, जेवढं गावाच्या लेवलला जाईल तर हा इम्पॅक्ट आणखी मोठा होणार. रमेश भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. आपण खूप छान प्रकारे हे व्रत घेतलंय. तुमच्यासारखे आणखीन काही लोक तयार झाले तर मी म्हणेल वाशिम मधलं गाव गावन गाव असं होणार की तिथं जलतारा पोहोचणार, ज्याला तुमच्यासारखे काही असे राहतील की बोलता येणार नाही, समजून सांगता येणार नाही, पण आपण शेतकरी आपल्याला खोदता नक्कीच येते. तर काही जण शेततळ जलतारा खोदून दाखवतील, तोंडानं नाही हातानं करून दाखवतील आणि मग बाकीचे लोक तयार होतील त्याप्रमाणे. नक्कीच आपण जे करताय ते खूप छान काम आहे. आपल्या या सगळ्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. येस अमोल, आपल्याला काही बोलायचे आहे? आपले अनुभव, आपला परिचय पण द्या आणि ॲज अ कृषी सहाय्यक म्हणून आपण इथे जॉईन झालात, आपण काय करणार आहात, आपण आपल्या गावासाठी काय प्लॅनिंग केलंय, त्यामुळे इतरांना पण कळेल की तुम्ही पण काय करत आहात.
सर्वांना नमस्कार. मी अमोल महादेवराव हिसेकर, कृषी सहाय्यक, तराळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. आम्ही वाळके सरांच्या मार्गदर्शनात नागी येथे कार्यशाळा घेतली होती आणि ते फार मोठा शेतकऱ्यांचा सहभाग लाभला. आत्ताच रमेश भाऊ बोलले ते आम्ही त्यांच्याच शेतात तिथं कार्यशाळा घेतली. आमचं माऊली शेतकरी गट, प्रगती विजय गट, महिला गट आणि एकत्र मिळत सर्व गावांनी निश्चय केलेला आहे आणि सर्व गाव त्यामध्ये आम्ही पुढाकार घेणार आहोत. आणि सर्व म्हणजे पाणी तर आहेच, समृद्धी आहे, परंतु हे आपल्याला टिकवायचे असेल तर ही जलतारा एक जी मोहीम आली शासनानं केली आणि सर आपण जे पुढाकार घेतात तर निश्चितच हे आमच्यासाठी किंवा एक डिपार्टमेंट किंवा एक समाज म्हणून जे आपण सर्वांचे जे ऋण असते काही द्यावं लागते, तर ती एक निश्चितच तुम्ही पुढाकार घेतलाय, त्याला एक सहकार म्हणून आम्ही असो किंवा रमेश भाऊ सारखे प्रत्येक जण आता एक एक जण जुळत आहेत आणि आशा आहे की निश्चितच हा एक आपला प्रांत पुढे पुढे जात जाईल आणि खूप सारा आपण जलतारामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातनी एक क्रांती होईल आणि त्याची सुरुवात आपल्या वाशिममधून आणि आपल्या आम्हालाही अनुभव असेल की आमच्या मंगरुळपीर तालुक्यातून त्याला आम्ही सुरुवात केली आहे. जसं बोरव्यामध्ये आम्ही पहिला केला आहे आणि नंतर नागीमध्ये आम्ही दुसरा केला आहे. तर असं एक एक करत ही भावना पुढे जाईल, प्रत्येक जण पुढे येतील आणि निश्चितच यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्की.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
माझं नाव संतोष जाधव, ग्रामपंचायत गोडसर, तालुका रिसोडमध्ये. तर ज्यांनी आमच्या तहसीलदार कलेक्टर मॅडमची आणि तहसीलदार BDO यांची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये मी हजर होतो.
येस.
जलताऱ्याबाबत जो टार्गेट सेट करून दिला त्यांनी, तो अतिशय व्यवस्थित समजावून सांगितला.
येस.
परंतु जे आम्हाला गावामध्ये लोक चळवळ कशी उभी करायची त्यासाठी तुमच्यासारख्या व्यक्तीचं महत्वाचं मार्गदर्शन आम्हाला खूप आवश्यक आहे.
येस.
कारण की जो शेतकरी असतो त्यांची मानसिक स्थिती सुरुवातीला आपल्याला त्याची बदलावं लागेल. ही योजना आपल्याला त्याच्या फायदा काय, त्याच्यापासून शेतकऱ्याला लाभ काय, जोपर्यंत आपण त्या शेतकऱ्याला सांगणार नाही की तुझा फायदा याच्यात जास्त आहे, तोपर्यंत त्याला त्याचे महत्व पडणार नाही. त्याकरिता माझ्या गावात एक कार्यशाळा खूप आवश्यक आहे. त्यासाठी मी जे माझे समजा युवक आहेत, प्रत्येक गावामध्ये जसे गट आहे, आपल्या व्हॉट्सअपवर ग्रुप असतात, त्या ग्रुपच्या माध्यमातून मी हमेशा सर्वांसोबत संपर्क करतो.
येस.
तर माझी एक विनंती आहे तुम्हाला की मला एक माझ्या गावामध्ये तुम्ही वेळ देऊन तेवढं काम करू शकता का एक कार्यशाळेबद्दल?
येस. नक्की संतोष भाऊ, तुम्ही पुढाकार घ्यायचा आहे. आपल्याला गावामध्ये कार्यशाळा काही पैसे लागत नाही.
हो.
शेतकऱ्याच्या शेतामध्ये कार्यशाळा घेऊ जे गावाला लागू नये.
हो.
आणि कार्यशाळा घेताना आपण तोंडी न घेता आपण प्रत्यक्ष तिथे जलतारा खोदू, खोदून त्यांना दाखवू.
खोदू.
येस.
हो.
त्यासाठी तुम्हाला काय करायचंय की निदान तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे?
माझ्या गावची लोकसंख्या 2011 नुसार 1724 आहे, पण आता सध्या 2500च्या जवळपास लोकसंख्या आहे.
आता यापैकी मला फक्त 100 लोक जरी तुमच्या गावातले हजर राहिले तरी भरपूर आहे.
100 लोकांना
त्यापेक्षा जास्त.
तुम्ही काय करायचंय, तुम्ही डेट ठरवा, त्या डेट नुसार मलाही डेट ठरवा आणि मग त्याचं पर्सनली जसं घरचं लग्न असते का नाही किंवा बारस असते, जसं इन्व्हिटेशन देतोय तशा प्रकारचं इन्व्हिटेशन सरपंच म्हणून तुमच्या गावातल्या लोकांना द्यायचंय.
हो.
यायचं आहे बरं, नक्की यायचं आहे म्हणायचं, म्हणजे वरवर म्हणायचं नाही, येऊन पहा करून पहा नाहीये, यायचं आहे, घरचं लग्न आहे अशा पद्धतीनं व्यक्त व्हा.
हो.
100 लोक आले तरी भरपूर आहे. मग आपण त्या ठिकाणी ते कार्यशाळा घेण्यापूर्वी तुम्हाला तिथं दगड नसतील तर दगड 2 ट्रॉली दगड आणून ठेवायचे आहेत, म्हणजे कारण लोकांना हे समजलं पाहिजे, फक्त शब्दांना समजत नाही, इन्स्पायर प्रॅक्टिकल नव्हतात.
नाही.
दगड आणून ठेवा. एक गावामध्ये मशीन आहे एखादी जेसीबी,
हो, मशीन आहे.
मशीनवाल्याला म्हणा की माझ्यासाठी तिथं ये, तुझे काय पैसे असतील ते घे, पण आम्हाला त्या वेळेवर लोकांच्या समोर खड्डा खोदायचा आहे. आपण तो खड्डा पण खोदणार. आणि तिथे एखादी विहीर आहे का, म्हणजे आपल्याला पाणी मुरून पण दाखवायचं आहे की या खड्ड्यात किती पाणी मुरलं असतं, याचं स्पीड किती आहे.
हो.
जेव्हा लोकांना तो स्पीड कळतो ना तेव्हा लगेच क्लिक होऊन जातं की अरे एवढं मोठं पाणी यामध्ये जात आहे, असं तर पाणी एवढं आपण पाहिलं नाही कधी जाताना, म्हणजे लॉजिकला पटत नाही, त्याच्या पलीकडचं उत्तर त्यांना तिथे मिळतं. आणि मग जर असं उत्तर मिळालं तर तो शेतकरी योजनेची पण वाट पाहणार नाही, तो म्हणेल मला करायचं म्हणजे करायचं. आपला इथं वेळ संपला, परत पुढच्या कार्यशाळेमध्ये आपण भेटणार आहोत.